नमस्कार मित्रांनो, माझं नाव चित्रानंद मसुरे. प्रॉपर मी पुण्यातनं आलोय आणि मनमाडमध्ये दरेगाव ह्या ठिकाणी आलोय. आपल्या कंपनीचे डिस्ट्रीब्युटर, माझ्या ज्या सनेज कंपनीचे distributor mister Santosh Pagare sir यांच्या ह्या शेतावरती आम्ही प्लॉटिंग करायला आलो आणि सरांनी फर्स्ट टाइमच एक रासायनिक शेती बंद करून ऑर्गॅनिक शेतीकडे वळले गेले आणि आज आपण हा रिझल्ट पाहण्यासाठी आणि रिझल्ट सांगण्यासाठी या ठिकाणी आलोय. तर अं, नमस्कार संतोष सर.
नमस्कार सर.
तर आज बघायला गेलं तर संतोष सरांचा हा एक एकरचा कांद्याचा प्लॉटिंग हा केलेला आहे आणि जबरदस्त असा रिझल्ट सरांना आलाय. तर हा रिझल्ट कसा आला आणि काय नेमकं त्यांनी यूज केले, सनेज कंपनीचे खतं कोणती यूज केलेत आणि किती दिवसाचा हा कांदा आहे, हा आपण त्यांच्याच तोंडून ऐकणार. सर, तुम्ही हा जो ज्यावेळेस कांदा तुम्ही अं, लावलात किंवा पेरणी केलात, काय केलं तुम्ही?
हो.
लावणी केली का?
लावणी लावणी केली.
लावणी केली. पण लावणी केल्यापासून ते आतापर्यंत तुम्ही आपले सनेजचे कुठले कुठले खतं वापरले?
आपले लावणी केल्यापासून पासून तुम्हीच आपले सनेजचे soil care,
Soil care,
हे आपलं सन Sunguard, एन पी के आणि सनस्टिक, हे चार प्रोडक्ट.
Sunguard, Sunguard, त्यानंतर एन पी के आणि त्यानंतर जर बघायला गेलं तर सनस्टिक. मग हे चार प्रोडक्ट तुम्ही वापरले आणि हे किती दिवसाचा कांदा आहे?
हो, चार प्रोडक्ट वापरले. हा दीड महिन्याचा कांदा आहे सर.
हे दीड महिन्याचा कांदा आहे.
हो सर.
बघा मित्रांनो, हा दीड महिन्याचा कांदा आहे आणि आज जर बघायला गेलं तर गुडघ्याच्या वरती ह्याची साईज आणि ह्याची हाईट झालेली आहे. आणि आज बघायला गेलं तर हा कांदा माझ्या बाजूला इथं आहे, तर जवळपास ह्याची जी नाळ जर बघायला गेलो आपण, जर मोजली ह्याची नाळ, एक दोन तीन चार पाच सहा सात, हे आठ नऊ दहा अकरा बारा तेरा आणि हे चौदा आणि हे पंधरा, पंधरा नाळीचा कांदा हे फक्त दीड महिन्यातला कांदा आहे. आणि जर बघायला गेलं सर तर ह्या कांद्याची साईज आणि मुळी सरांनी जर ह्या ठिकाणी जर बघितलं तर हे बघा, ही मुळी, पांढऱ्या मुळीचा संख्या बघा पूर्ण प्रॉपर, कांद्याची साईज बघा आणि कांद्याची क्वालिटी बघा, ही खूप जबरदस्त आहे.
आणि तुम्हाला एक
आणि मला असं वाटतं की सनेज कंपनीचे खरेच धन्यवाद मानले पाहिजे की आज जर बघायला गेलं ते ऑर्गॅनिक खतामुळं जर दीड महिन्यात जर एवढं उत्पन्न, भरघोस उत्पन्न जर येत असेल तर मला असं वाटतं सर तुम्ही समाधानी आहात का हे प्रोडक्ट वापरून?
हो सर, मी स प्रोडक्ट वापरून समाधानी आहे सर.
आणि तुम्ही शेतकऱ्याला का सांगाल?
शेतकऱ्याला मी सांगा, ऑर्गॅनिकच आपलं रासायनिक वापरण्यापेक्षा आपलं हे ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक वापरलं पाहिजे.
ऑर्गॅनिक वापरलं पाहिजे. आणि तुम्हाला रासायनिक खताचा किती रुपयाचा खर्च होत होता कांदा निघेपर्यंत?
रासायनिक खताचा मला तर प- दहा ते पंधरा हजारपर्यंत खर्च निघायचा एकरी.
दहा ते पंधरा हजार.
हो सर.
आणि आता तुम्ही हे जे सनेचं खत घेतलं त्याला किती खर्च केलाय?
काही नाही सर, कमीत कमी तीन ते चार पाच ते पाच हजारापर्यंत खर्च बस.
पाच हजारापर्यंत खर्च. म्हणजे पाच हजारामध्ये तुम्ही समाधानी आहात का?
हो सर, समाधानी आहे.
बघा, पंधरा हजार रुपये खर्च करणारा शेतकरी पाच हजारामध्ये जर कांद्याचं उत्पादन जर एवढ्या जबरदस्त लेवलला काढत असेल तर मला असं वाटतं की आमचं जे मिशन आहे सेव्ह सॉइल सेव्ह फार्मर, म्हणजे शेतकरी वाचवा माती वाचवा, ह्या मिशनवरती काम करतो. हे भरघोस असं पीक काढलं तर माझं प्रत्येकाला असे शेतकऱ्यांना एक शुभेच्छा असेल की त्यांची शेती फलो फुलो आणि जैविक शेती हो आणि ऑर्गॅनिक टोटल शेती हो, याच्यासाठी ही शेती करण्यासाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा असतील. Wish you health, wealth and happiness. Thank you, thank you sir, thank you.
Happiness. Thank you sir, thank you.